हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण वांगी भात बनवणार आहोत. त्यासाठी कांदा आणि टमाटे घेतलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, हळद घालायची आहे, धन्याचा कूट घातला आहे, दोन चमचे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वांगी असे चिरून घेतलेले आहेत, त्यात सगळा मसाला भरून घ्यायचा आहे दाबून, असा दाबून मसाला भरून घेतलेला आहे. आता दीड वाटी तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन वेळा. आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये तीन चमचे तेल घातलं आहे, जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि कढीपत्ता घालून चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यात वांगी घालायचे आहेत, ते पण तेलात भाजून घ्यायचे आहेत. उरलेला मसाला असतो ना तो पण घालून घ्यायचा आहे. वांगी दोन मिनटं तेलात भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे चव खूप छान येते. तुम्ही पण अशा प्रकारे वांगी भात कुकरमध्ये करून बघा. दोन मिनटं कुकरला झाकण लावायचं नाही, वर फक्त झाकायचं आहे. वाफेमध्ये वांगी वाफतात. दोन मिनटं झालेले आहेत. आता तांदूळ घालायचं धुतलेलं स्वच्छ तांदूळ घालून ते पण मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे पाव चमचा, दोन चमचे तिखट घालायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे नक्कीच वांगीभात करून बघा. दीड वाटीला तीन वाटी पाणी घालायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त खमंग वांगीभात तयार होतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्याकडे इथं बिर्याणी आणि पुलावमध्ये घालतात ना तळलेला कांदा, तसा कांदा करून ठेवलेला आहे, तो मी घातलेला आहे इथं, मस्त लागतो चवीला. आता एक चमचा तुपाची धार घालायची आहे, यामुळे भात खमंग फुलफुलीत आणि छान लागतो. तर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा भात मस्त तयार झालेला आहे, सगळे तुमचं नाव घेतील. बघू शकता तुम्ही, मस्त खमंग वांगी भात तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.